अजय महाराज बारस्कर यांची प्रहार जनशक्ती पक्षातून हकालपट्टी. दुपारी मनोज पाटील जरांगे यांच्यावर केली होती टीका, त्यानंतर पक्षाकडून मोठी कारवाई. आज दुपारी 3 वाजता अजय महाराज बारस्कर यांनी पत्रकार परिषद घेऊन मनोज पाटील जरांगे यांच्यावर एक टीका केली होती व गंभीर असे आरोप केले होते. त्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अजय महाराज बारस्कर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. तसं पत्रक कार्याध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने प्रकाशित करण्यात आलं आहे. आपण बघूया त्या आदेशात काय म्हटलं आहे. सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सूचित करण्यात येते की प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री बच्चूभाऊ कडू यांचा आदेश आहे की पक्षामध्ये कोणीही श्री मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाविषयी किंवा इतर आरक्षण नेत्याबद्दल कोणतीही भूमिका मांडू नये. असे केल्यास त्या व्यक्तीचा प्रहार जनशक्ती पक्षाचा काही संबंध राहणार नाही. पक्षाची अधिकृत भूमिका पक्षाचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री बच्चूभाऊ कडू हे स्वतः मांडतील. इतर कोणीही या अध्यक्षांच्या मान्यतेशिवाय आपली भूमिका मांडू नये. आज दिनांक 21/2/2024 रोजी श्री अजय महाराज बारस्कर यांनी जी भूमिका मनोज पाटील जरांगे यांच्याविषयी मांडली त्या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्ष किंवा प्रहार वारकरी संघटना समर्थन करत नाही, काहीही संबंध नाही. तरी श्री अजय महाराज बारस्कर यांना प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार वारकरी संघटनेपासून बडतर्फ करण्यात येत आहे. त्यांचा पक्षाचा आजपासून काहीही संबंध राहणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी, असं पत्रक पक्षाचे कार्याध्यक्ष यांच्या वतीने जाहीर करण्यात आलं आहे. अजय महाराज बारस्कर नेमके काय म्हणाले होते, बघूया संपूर्ण व्हिडिओ.
आणि त्या कंटेनरच्या वर सभा चालू होती. माझी विनंती आहे, लाईव्ह दाखवा लोकाला. त्यांचं लाईव्ह दाखवतात, आम्हाला बी थोडेफार काहीतरी आहे, आम्ही एवढं महत्त्वाचं सांगतोय. हा, जर त्या कंटेनरच्या वर जरांगे उभे होते, तिथं स्पीकरचा प्रॉब्लेम झाला. मी त्यावेळेस त्या जरांगेंचा सहकारी नव्हतो, कारण मला हे गुप्त मिटिंगा आणि काहीतरी आतल्या आत शिस्त आहे हे माझ्या लक्षात आलं. मग आम्ही एक आंदोलक म्हणून मी सहभागी होतो. एक आंदोलक माझ्याकडे आंदोलक म्हणून सहभागी झाले, ते सगळे फोटो वगैरे आहेत. आणि त्या वाशीच्या मार्केटमध्ये मी आंदोलकावानी खाली बसलो तिथं, आणि जरांगे पाटील भाषणाला उठले. भाषणाला उठले, कुठल्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जायचं नाही. पुढे त्यांनी आज अजून एक सांगितलं, आरक्षण दिलं तरी आझाद मैदानात जायचं आणि नाही दिलं तरी तुम्हाला माहिती आहे आझाद मैदानात जायचं. सगळ्यांनी गुलाब टाळ्या वाजवल्या, हे जल्लोष केला. आमचे 7-8, 10, 20, 5-7 हजार लोक आझाद मैदानात जाऊन बसले. आधी चला आपल्या जागा धरून बसू. आणि मग पुन्हा भाषणात ते काय म्हणले, सरकारने आपल्याला इतके वेळ वाट पाहायला नाही पाहिजे, द्यायला पाहिजे लगेच GR. तर तिथं ते सरकारच्या वतीनं सेक्रेटरी भांगे आणि अजून एक दोन चार जण सरकारचे होते, त्यांनी लगेच सांगितलं 15 मिनिटात GR देतो, ते अध्यादेश देतो, आपण ऐका.
15 मिनिटात देतो म्हणले. लगेच ते म्हणले, "हे बघा, हे काय म्हणायला लागलेत, 15 मिनिटात देतो, 15 मिनिटात देतो." ते म्हणायला लागले बरं का, ते म्हणायला लागलेत. हे सगळं नाटक आहे. एक नंबरचा नाटक्या माणूस आहे. 15 दिवसापूर्वीच ते अध्यादेश नाही, त्याला काही कळत नाही, त्याला कायद्याची तर काडीची अक्कल नाही त्याला. काडी कायदाचा अ म्हणता का ढ कळत नाही त्याला. हे ते यायला लागलेत. 15 मिनिटात कसं शासन निर्णय होईल? 15 मिनिटात अधिनियम अध्यादेश 15 मिनिटात द्यायला लागलेत. आणि मग नाटक केलं, ते GR घेतला. आणि मग काय पुन्हा फार महत्वाचे शब्द आहे, मी का सांगतो, फार महत्वाचं आहे. अधिक मी काय जास्त घेणार नाही, एकाच मुद्द्यावर पत्रकार परिषद संपवणार आहे. आणि मग त्यांनी तो सगळ्या सगळ्या सोयऱ्याचा GR हातात घेतला आणि काय म्हणलं, नीट ऐका, माझ्या सगळ्या मराठा बांधवांना आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की मराठा समाज तुमचा दुश्मन नाही. आम्ही जात जोडण्याचं काम करतो. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रमा मंगळ. आणि मग जरांगेंनी काय सांगितलं की हे अर्धवट ज्ञान लय बेकार असतं आणि मग हे सगळं वाचून घ्यावं लागन, त्याच्यातला काना मात्रा यकार ओलांटी हे सगळं वाचून घेऊ, बघून घेऊ, पटलं तर हा अधिनियम अध्यादेश घेऊ, नाही तर आझाद मैदानात जाऊ. हे त्यांचे शब्द आहेत. मी थोडाफार मागं पुढं होईन, पण त्याचा आशय असा आहे. आणि मग तो GR घेतला, शासन निर्णय घेतला आणि मग हे जरांगे साहेब पुन्हा त्या बंद खोलीमध्ये जाऊन त्यांनी चर्चा केली. हे जे जरांगे आहेत ना, हे सामाजिक विद्वेष पसरवतात. आमच्या समोर ते जे भांगे जे आहेत, सेक्रेटरी समाज कल्याण खात्याचे प्रधान सचिव, त्यांना म्हणतात हे वांजऱ्याचे, हे वांजरी आहे, हे वांजरी आहे. म्हणजे लोक खुश करायला बीडचे, बीडमधले लोकांचं त्यांना आनंद वाटायला, हलाबाड माणूस आहे. आणि मग ह्या भांगेंच्या बरोबर जरांगेंनी बंद खोलीत कस काय चर्चा केली? सगळ्यांनी पाहिले तुम्ही. सुमंत भांगे जे आहेत त्यांच्याबरोबर आधी लोकात एक बोलायचं आणि आतमध्ये गेल्यानंतर यांच्या संग काय चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली. भांगे साहेब बी हुशार येतं, त्यांनी बी चर्चा रेकॉर्ड केलेली असणार. सरकारला माझी विनंती, जर ती आता काय 1-2 महिने रिटायर होणार तर मागा त्यांना ती रेकॉर्डिंग, काय चर्चा केलेली आहे. कारण प्रत्येक मिनिट्स तयार करताना त्यांना रेकॉर्डिंग लागतात. हुशार आहेत ते अधिकारी, उगाचच नाही हो एवढ्या मोठ्या पदावर जाऊन बसले. आणि मग पहाट 3 वाजता यांचं काय झालं? आणि मग आणि पुन्हा काय म्हणले त्या भाषणामध्ये बघा, मी अभ्यासक बोलावणार, मी वकील बोलावणार, मी या सगळ्यांना बोलावणार आणि मी सगळं कण न कण वाचू काढणार. मराठा समाजाची कुठल्याही प्रकारे फसवणूक होता कामा नये. माझा मायबाप समाज, हे सगळे बोलवण्याचे शब्द आहेत. माझा मायबाप समाज आणि हे लेकरं बाळ, अरे मी बी मराठा समाजाचा आहे, मलाही बोलता येतं, मलाही ऍक्टिंग करता येते. अरे आम्ही कीर्तनकार म्हणजे तुम्ही म्हणले ना हसवायला हसू, रडवायला रडव, काही करतं. हा एक नंबरचा कलाकार आहे, याला ऑस्कर पुरस्कार द्यायला पाहिजे, इतका कलाकार आहे ह्यो. हा या जरांगेनी तिथं काय सांगितलं, माझे वकील बोलावणार, वकील आणा. कोणचे वकील आले?
जरांगे जाहीर कर, त्या वाशीच्या बंद खोलीमध्ये कोणचे वकील होते, कोणचे अभ्यासक होते, काय तुम्ही चर्चा केली, काय कायद्याचा खल पाडला, काय किस पाडला? करू शकत नाही, करू शकत नाही महाराज. आणि ते झाल्यानंतर 3 वाजता मंत्री केसरकर आणि ते दुसरे एक मंत्री होते कोणते तरी ते लोढा, त्यांच्या हाताने 3 वाजता याची मिटिंग का असतात बघा, 3 वाजता 2 वाजता, तोवर आता कॅमेऱ्यावाल्याला बी काहीतरी झोपा बिपा असतात ना, तोवर तरी बी थांबले होते काही काही लोक. 3 वाजता यांनी मिटिंग घेतली आणि सांगितलं आता आपलं आंदोलन संपलं. तरी बी डबल गेम, तरी बी मी विचार करीन आझाद मैदानात जायचं का नाही. त्याच्या आतली तुम्हाला गेम सांगतो, मला समाजाला सत्य सांगायचे. हा काय नेमका काय ब्लॅकमेल करत होता? अध्यादेश मान्य झाला, मान्य झाला अध्यादेशाला. अध्यादेशाने काना मात्रा वाचला आणि अध्यादेशामध्ये 16 फेब्रुवारीची तारीख आहे. हा अध्यादेश 16, आपण वाचा, मराठा समाजाला माझे हात जोडून पाया पडून कळकळीची विनंती आहे. 16 तारखेचा त्याच्यात लिहिलेलं आहे, हा अध्यादेश 16 तारीख 16 फेब्रुवारी त्या दिवशी किंवा त्यानंतर अंमलात येईल असं लिहिलेलं आहे, क्लिअर कट लिहिलेलं आहे. आणि मग यांनी दुसरी अंधारातून एक मागणी लावली, मी मागं जातो. आता अध्यादेश घेतला, विजय झाला, फटाकडे वाजले, लोकांना आनंद झाला, आरक्षण मिळालं, आरक्षण मिळालं. पण आता गुलाल घ्यायला आझाद मैदानावर जायचा हळूच म्हणला होता. आणि हे कशासाठी? सरकारवर दबाव. काय याला साध्य करायचं होतं? याला एकच गोष्ट साध्य करायला होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथं यावा आणि मला गलासभर पाणी पाजावा, याच्यासाठी त्याचा सगळा अट्टहास चालू होता, याचसाठी केला होता अट्टहास. जरांगे, हे सगळे पुरावे माझ्याकडे येतं, सगळे पुरावे माझे. तुझी ही जी चाललेली सगळी